सर्वांनी खूप छान भाषणे या ठिकाणी केलेली आहेत. आजच्या या आपल्या सभेचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर अजितजी नवले, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ते अत्यंत झुंजारपणाने लढतायत, तसेच मधुभाऊ नवले, तसेच श्रीयुक्त तरपाडे साहेब, युवा नेते अमितजी भांगरे, महेशजी नवले, श्रीयुक्त सेनकर, राष्ट्रवादीचे सुरेशराव गडाख, मंदाताई नवले, मच्छिंद्र धुमाळ, लीलाधर दराडे, सुरेशराव आपले दुसरे राष्ट्रवादीचे नेते, सतीशराव भांगरे, संभाजीराव वाकचौरे, सर्वच आता मी नावामध्ये जास्त वेळ घेत नाहीये, पण कॉम्रेड सदाशिव साबळे, बाळासाहेब देशमुख, भरतराव देशमुख, देशमाने, विनोद देशमुख, किशोर देशमुख, बाळासाहेब शेटे, साईनाथ नवले, मनोज गायकवाड, मच्छिंद्र धुमाळ, सर्वच उपस्थित मित्रांनो, खऱ्या अर्थाने 13 तारखेला जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्री माजी खासदार आणि आपण 13 तारखेला मतदान करून त्यांना पुन्हा एकदा खासदार बनवणार आहोत असे श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांचा अनुक्रम क्रमांक 1 आहे आणि निशाणी मशाल आहे. आता काय आहे, भारतीय जनता पार्टीचं शक्तिस्थान काय माहिती आहे का? खोटं बोलणं हे त्यांचं शक्तिस्थान आहे. खोटं बोलायचं आणि लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा यामध्ये ते अत्यंत तरबेज आहे आणि मग आपण काळजी घेतली पाहिजे. त्यांनी अजून एक भाऊसाहेब वाकचौरे उभे केले आणि लक्षात कोण करतो, ज्याला भीती वाटते तेच करतात ना. आणि मग ते परत सांगतील की या भाऊसाहेब वाकचौरेंची निशाणी आपल्याला परत सांगतील जाऊन की नाही, आणि त्यांची निशाणी काय शिवसेनेची धनुष्यबाण असं सांगतील. त्यामुळे आपण या सर्व गोष्टींपासून सावध झालं पाहिजे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये, महिलांमध्ये, कारण त्या सर्वांपर्यंत या गोष्टी पोहोचवणे खूप गरजेचं आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं कशासाठी, तर या सर्व वक्त्यांनी जो मुद्दे मांडले, मी काय वेगळा मुद्दा मांडत नाही, कारण सर्वांनी अत्यंत प्रभावीपणे आपल्या पुढे मुद्दे मांडलेले आहेत. कारण भाऊसाहेब वाकचौरे जाऊन त्या ठिकाणी बसणार आहे, ते लोकशाही वाचवणारे बसणार आहे, लोकशाही डुबवणाऱ्यांच्या गटामध्ये जाणार नाही. आणि आज आपल्या सर्वांच्या पुढे खऱ्या अर्थाने भारतीय लोकशाही पुढे मोठी आव्हानं निर्माण झालेली आहे आणि म्हणून या निवडणुकीकडे आपण अत्यंत गंभीरपणाने मित्रांनो पाहिलं पाहिजे. या देशाचे पंतप्रधान 10 वर्ष त्या ठिकाणी राहिले. 14 साली त्यांनी लोकांना नाही नाही त्या गोष्टी सांगितल्या, वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली. आणि एवढंच नाही तर तत्कालीन जे काही काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, त्याच्यावर मोठे मोठे आरोप केले भ्रष्टाचाराचे. मी सांगितलं ना की खूप आरोप करायचे, जोरात बोलायचं यामध्ये, आणि त्यामुळे लोकांनी एक संधी आपण देऊया म्हणून त्यांना संधी दिली. 10 वर्ष झाले मित्रांनो, आज ते जात आहेत, लोकांमध्ये जातात, देशाचे पंतप्रधान आहे, स्वतःला विश्वगुरु म्हणतायत आणि जगामध्ये त्यांच्या एकंदरीत बोलण्यावर आता टीका व्हायला लागली. सगळे लोक टीका करतात की काय बोलतायत देशाचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान धार्मिक तेढ निर्माण करतात. ज्या व्यक्तीची जबाबदारी असते की देशामध्ये शांतता राहिली पाहिजे, सुव्यवस्था राहिली पाहिजे, बंधुभाव वाढला पाहिजे. तो देशाचं नेतृत्व करणारा नेता आज काय बोलतोय याचं आपण लक्षात असलं पाहिजे. ते गरिबांचे प्रश्न मांडतायत का? ते गरिबांचे प्रश्न मांडत नाही, ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत नाही. शेतकऱ्यांची काय अवस्था केली याचं आता अजित नवले आणि मधुभाऊ नवले यांनी आपल्या पुढे स्पष्टपणे सांगितलं. किती हाल केले शेतकऱ्यांचे, शेतकरी विरोधी कायदा केला. त्या ठिकाणी वर्षभर शेतकरी आंदोलन करत होते. मला असं वाटतं की एवढा निगरगट्टपणा या देशामध्ये कुणी दाखवलं नाही, एवढा मुजोरीपणा या देशामधल्या कोणत्याही नेत्याने दाखवला नाही, एवढा मुजोरीपणा त्या ठिकाणी दाखवला गेला. किती लोक मेले? 700 शेतकरी यांचं त्या ठिकाणी जवळजवळ 700च्या आसपास शेतकरी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले. मला सांगा की मित्रांनो, अशा व्यक्तींना आपण मतदान करणार आहोत, अशा पक्षाला आपण मतदान करणार आहोत? आपण जर हाडाचे शेतकरी असू तर मला असं वाटतं की कुणीही त्यांना मतदान करू शकणार नाही. कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. तरुणांना अग्निवीर आणि अशा योजना काढल्या की त्यांचं काय भवितव्य त्या अग्निवीरचं काही भवितव्य नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक भरले जात आहेत. आता तुम्ही पहा, सरकारी नोकऱ्या ज्या भरायच्या आहेत त्या आता भरत नाही, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरतायत. त्यांच्याही भवितव्याचे काही तिथे त्या ठिकाणी लक्ष नाहीये. आपण पाहिलं असेल की नोटाबंदी केली, हजारो कारखाने, लाखो कारखाने त्या ठिकाणी बंद पडले, बेरोजगारीमध्ये वाढ झाली. महागाईने तर कळस गाठलेला आहे, महागाईने कळस गाठलाय, त्याबद्दल माननीय मोदी साहेब एक शब्द बोलायला तयार नाही. मित्रांनो, या देशामध्ये महिलांचे अत्याचार वाढले. एक अत्याचार म्हणजे मणिपूरमध्ये एका महिलेला अक्षरशः विवस्त्र अवस्थेमध्ये त्या ठिकाणी तिची धिंड काढण्यात आली आणि त्याची जगामध्ये चर्चा झाली. मोदी साहेब त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीये. महिला ज्या कुस्तीगीर आहेत, ज्या परदेशात जातात, आपल्या देशाला मेडल मिळवून आणतात, त्या महिलांची त्या ठिकाणी विटंबना होत होती. मोदी साहेबांच्या पक्षाच्या खासदाराच्या त्या ठिकाणी आरोप होत होते. त्या खासदाराविरुद्ध त्यांनी काही कारवाई केली नाही, उलट त्याच्या मुलाला तिकीट देऊन त्याला बक्षीस दिलेलं आहे. म्हणून आपण या सगळीकडे डोळे उघडून पाहणार आहोत की नाही? मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्या देशातल्या लोकशाही किती, म्हणजे मी सांगितलं की कुठल्याही घटकाकडे त्यांचं लक्ष नाही. कांद्याची निर्यात बंदी असेल, आता सखोलपणाने सांगितलं त्यामुळे मी त्यामध्ये जात नाही, परंतु शेतकऱ्यांकडे जर प्रचंड या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. कुठल्याही सोयाबीनला भाव नाहीये, दुधाला भाव, दुधाचे भाव किती कमी झाले मित्रांनो, कसा शेतकरी जगणार आहे त्याबद्दल ते काही बोलत नाही. भर निवडणुकीच्या काळामध्ये 3 महिन्यासाठी निर्यात बंदी त्यांनी करून टाकली, जुमानलं नाही त्यांनी. का नाही जुमानलं? का त्यांना तुमची भीती वाटत नाही? याचा कधी विचार केला का? याचा विचार करा ना, का ते एवढं आपल्याला गृहीत धरतायत? कारण त्यांना माहिती आहे की या देशातले लोक त्या ठिकाणी धर्मावर प्रेम करतात आणि मग आपण निवडणुकीच्या वेळेस धर्माचं एक काहीतरी सोडून देऊ आणि लोक आपल्याला बरोबर मतदान करतील अशा भ्रमात ते आहेत. परंतु मित्रांनो, आपला प्रश्न भाकरीशी निगडीत असतो आणि म्हणून असे जे ढोंगी लोक असतात ते खऱ्या अर्थाने इथे छान कविता सुरेशरावनी केलेली आहे, ते वाचून दाखवा तुम्ही शेवटी. त्यांनी कशा पद्धतीने राम भक्ती, राम हे खरं म्हणजे पुरुषोत्तम राम आहे, त्यागाचं स्वरूप आहे.
आणि म्हणून रामाचं नाव घेऊन जे राजकारण करू पाहतायत, मला आश्चर्य वाटते या देशामध्ये. ते म्हणतात की माझी 56 इंचाची छाती आहे, अतिशय कर्तबगार पंतप्रधान आहे, देश बदललेला आहे. मग मला सांगा की कर्नाटकच्या मतदान निवडणुकीमध्ये त्यांना बजरंगबलीचं नाव घेऊन मतदान मागवलं, आता ते रामाचं नाव घेऊन त्या ठिकाणी मतदान उघड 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 ते मागतात. निवडणूक आयोग त्यांच्याबद्दल काहीही बोलायला तयार नाही. अमित शहा बोलतायत, नरेंद्र मोदी बोलतायत, देशाचे गृहमंत्री बोलतायत. मला सांगा की जे जबाबदार माणसं आहेत ते जर असं म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास नाहीये, तुम्ही नाकर्ते असे तुम्ही कबूल करता. मित्रांनो, जे नाकर्ते असतात तेच जातीचा आणि धर्माचा वापर करत असतात. आणि म्हणून हे नाकर्ते लोक आहेत, काही केले नाही यांनी 10 वर्षामध्ये. उलट या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न आहे, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करून अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. लोकशाही दिवसा ढवळ्या लोकशाहीचा खून होतोय हे आपण म्हणत नाहीये, कोणी राजकीय कार्यकर्ता म्हणत नाही, या देशाचं सुप्रीम कोर्ट म्हणताय. चंदीगडची महानगरपालिकेची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी वाचलं असेल पेपरमध्ये. त्या ठिकाणी आप आणि काँग्रेसचा जो उमेदवार होता त्याच्याविरुद्ध भाजपचा उमेदवार होता आणि तिथे सरळ सरळ बहुमत आप आणि काँग्रेसचं होतं. त्यांनी काय केलं, आप आणि काँग्रेसचे जे मतदार होते ते कोण मतदार साधे नव्हते, ते चुकायचं ते मोठे नगरसेवक होते. त्या लोकांच्या मतपत्रिकेवर खाडाखोड केली. कुणी केली? निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली आणि त्यांना त्या ठिकाणी पराभूत दाखवलं. ती केस जेव्हा सुप्रीम कोर्टात गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इथे लोकशाहीचा खून झालेला आहे. हे कुणी राजकीय पक्ष नाही बोलले, या देशातले विचारवंत बोलतायत, या देशातले साहित्यिक बोलतायत, या देशाचा जो कोणी मनुष्य विवेकशील आहे तो विचार करतो, त्या सगळ्यांना असं वाटतं की या देशातली लोकशाही खरोखर धोक्यामध्ये आलेली आहे. राहुल गांधींचा त्या ठिकाणी त्यांनी टीका केली, त्यांच्यावर जो खटला झाला, त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली. कारण 2 वर्षाची शिक्षा केली म्हणजे त्या ठिकाणी खासदारकीचं पद रद्द होतं. पण राहुल गांधींची खासदारकी म्हणजे त्यांची नव्हती ती, त्यांना मतदान करणारे जे 18 लाख मतदार असतात साधारणपणे एका मतदारसंघामध्ये, त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे राहुल गांधी होते. तुम्ही त्यांची खासदारकी काढून घेतली, दुसऱ्या दिवशी त्यांना घरातून बाहेर काढलं. हा लोकशाही मित्रांनो हे आपल्यापर्यंत सुद्धा येऊ शकतं. अमित भांगरे यांनी सांगितलेली कविता फार महत्वाची आहे की आपल्याला वाटतं की शेतकऱ्यांचं, मी शेतकरी जाऊ दे, शेतकऱ्यांचं काय होईल ते होईल, असं आपण जर विचार करत बसलो तर उद्या ते जळ जळ तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी उदाहरणं देता येईल की जिथे त्यांनी लोकशाहीचा सरेआम त्या ठिकाणी आता निवडणूक आयोगाकडे एवढ्या तक्रारी होत आहेत, ते मोदींना आणि अमित शहांना कुठल्याही स्वरूपाचं काही त्या ठिकाणी द्यायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, लोकशाही आपण पाहिलं असेल की आता अरविंद केजरीवाल जनतेतून निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत, ते दोनदा निवडून आले, लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकत एखाद्या कट्टर अतिवाद अतिरेकी किंवा एखादा दहशतवाद्याला जसं आपण पकडतो आणि काही कारण न सांगता त्याला तुरुंगात टाकतो, ही कायद्यामध्ये प्रोव्हिजन त्या लोकांसाठी केलेली आहे की काही दहशतवादी असतात, काही अतिरेकी असतात, त्यांना पकडून त्यांना तुरुंगात टाकणं गरजेचं असतं, म्हणून ती कायद्याचे प्रोव्हिजन आहे. तुम्ही ते एका लोकप्रतिनिधीसाठी वापरताय आणि मग तुम्ही कशा पद्धतीने या देशामध्ये लोकशाही आणणार आहात? आणि म्हणून मित्रांनो, आता खरं म्हणजे मोदी साहेबांना म्हणजे मला आश्चर्य वाटतं की या देशाचे पंतप्रधान काय मुद्दे मांडतात, त्यांच्यामध्ये किती खालच्या पातळीवर जातात. मग कधी पवार साहेबांबरोबर बोलतायत, कधी उद्धव ठाकरेंबद्दल बोलतायत. हे काही निवडणुकीचे मुद्दे झालेत का? ते पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना म्हणतात की तुम्ही अडचणीत आल्यावर मी तुमच्या मदतीने. अडचणीत कुणी आणलं, कोणी पक्ष फोडला? मला सांगा की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडण्यात आले ते काही लोकशाहीला धरून आहे? इथल्या एखाद्या सामान्य माणसाला, एखाद्या लहान मुलाला तरी ते पटणार आहे का? मला सांगा की राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांनी स्थापन केला, इथल्या लहान लहान मुलांना माहिती आहे ना. तुम्ही त्यांचा पक्ष काढून घेतला, तुम्ही त्यांचं चिन्ह काढून घेतलं निवडणुकीच्या तोंडावर. तीच गोष्ट त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये केली. किती उदाहरणं सांगायची मित्र, त्यांनी अनेक राज्यामधले सरकार त्या ठिकाणी तोडले, मोडले, बळजबरीने मोडले, ईडीचा धाक दाखवून मोडले, आमिष दाखवून त्या ठिकाणी सरकार उद्ध्वस्त त्या ठिकाणी केलं. आणि मला सांगा, आज 2-2.5 वर्ष झाले इथे जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. हे काही लोकशाहीचं लक्षण आहे? मला सांगा ना, आता कोण नगरपालिका चालवतंय, कोण नगरपंचायत चालवतंय, कोण त्या ठिकाणी जिल्हा परिषद चालवत आहेत? ही व्यवस्था कशासाठी आपण केलेली आहे? ही लोकशाहीची व्यवस्था इथल्या स्थानिक लोकांना तिथे अधिकार असं म्हणून केले, तुम्ही ते प्रशासनाच्या मध्ये देऊन टाकले. आणि म्हणून मित्रांनो, आपण पाहतोय की आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यामध्ये आहे. आणि ते सरळ सरळ बोलतात, त्यांच्यासारखं खोटं बोलण्यात कुणी पटायचं नाही. हेगडे जे त्यांचे मंत्री होते कर्नाटकचे, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आहे, असं त्यांनी सरळ सांगितलं. आणि आता पुन्हा ते आता खासदार आहेत, पुन्हा ते म्हणतात की 400 पार आम्हाला जायचंय कारण आम्हाला घटना बदलायची. आपण विचार केला पाहिजे मित्रांनो, त्यांना घटनेचं नेमकं काय टोचतं, त्यांना नेमकं घटनेचं काय, कारण काँग्रेस पक्ष ते सांगतात की काँग्रेसनी घटना दुरुस्ती केली, घटना दुरुस्ती केली नाही आपण, पण घटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कोणीही त्याला हात लावलेला नाही. त्यांना त्या घटनेचं काय बोचतं? पिढ्यान पिढ्या मित्रांनो, ज्या एका सामाजिक विषमवृत्तीने तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी शोषण केलेलं आहे तो मुद्दा त्यांना टोचतोय. त्यांना इथे सामाजिक समता मान्य नाही. हा खऱ्या अर्थाने भाजपचा मूळ आत्मा आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे बाकी काही करा तुम्ही, परंतु अशा जे सामाजिक समतेवर ज्यांचा विश्वास नाही, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास नाहीये, अशा लोकांना आपण निवडून देणार का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची, वेळही खूप झालेला आहे. आपण राहिलेले दिवस आहेत त्या ठिकाणी आपण कुठल्याही पक्षाचे असो, आपण पक्षाचे नसले तरी चालाल, एक नागरिक म्हणून या देशाचा एक नागरिक या नात्याने आपल्या सर्वांना या देशातली लोकशाही वाचवणं हे आपल्यावर ऐतिहासिक कर्तव्य आहे. नाही तर आपले पंतू खापर पंतू म्हणतील, जसं आता आपण पूर्वीचा इतिहास वाचतो की कुणी त्या ठिकाणी परकीय मुघलांना कुणी बोलवलं होतं, त्याला आपण गद्दार म्हणतो, त्याला सूर्याजी पिसाळ म्हणतो. अशाच पद्धतीने नाव आपल्याला सुद्धा पुढच्या येणाऱ्या पिढ्या ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांची एक ऐतिहासिक जबाबदारी आहे की आपण लोकशाही वाचवण्यासाठी भाऊसाहेब वाकचौरेंना पाठवायचे. आपले कॉम्रेड अजित नवले यांनी तर आपल्याला सर्व कशा पद्धतीने शेतकऱ्याला नागवलं जात आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्याला इथे फसवलं जात आहे याचा या ठिकाणी चिरफाड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तसेच मधुकरराव तळपाडे साहेब इथे आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांनाही आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. मच्छिंद्रजी धुमाळ, अमितराव भांगरे पण इथे आहेत. त्यांनी अमित नंतर माझ्यानंतर बोलावं अमितनी, कारण मला थोडंसं जरा एक घरचं लग्न आहे. तसेच सतीशराव भांगरे हे युवा नेते आहेत, सुरेशराव गडाख, सुरेशराव म्हणजे दुसरे, तसेच मंदाताई जीजी, शारदाताई गायकर, संभाजीराव वाकचौरे, सुहास वाळुंज, शिवाजीराव आरोटे, अशोक आरोटे, प्रभाकरराव हंडे, ॲडव्होकेट हंडे साहेबांनी तर खूपच सुंदर भाषण केलं. मी प्रथमच म्हणजे ऐकलं त्यांचं भाषण पूर्वी, पण खूपच छान भाषण त्यांनी या ठिकाणी केलं आहे. संपत जाधव, सागर गायकर, सर्वच मित्रांनो, मी काय अधिक बोलणार नाही मित्रांनो, कारण खऱ्या आता खूप वेळेचाही प्रश्न आहे, ऊनही वाढलेलं आहे. परंतु मला असं म्हणायचं की आज ही देशाची निवडणूक आहे, देशाची सत्ता कोणाच्या ताब्यामध्ये द्यायची आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि या राज्यघटना, पुन्हा पुन्हा आपण राज्यघटनेचा उल्लेख करतो, सगळ्यांनी सांगितले की राज्यघटना संविधान याचा उल्लेख होतोय, ते संविधान काय आहे आणि त्याचं या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनात काय महत्व आहे हे खऱ्या अर्थाने आपण समजावून घेतलं. दुर्दैवाने असं होतं की राज्यघटना म्हटले की काहींना वाटतं हा फक्त मागासवर्गीय लोकांपुरता मर्यादित विषय आहे का, तसं नाही मित्रांनो. ज्यावेळेस या देशामध्ये महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याची चळवळ झाली, पंडित जवाहरलाल नेहरू अशासारखे मोठे नेते इथे होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा देश ज्या विचारांनी बनलेला आहे तो महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी बनलेला आहे. ती राज्यघटना का महत्वाची आहे? ज्या पूर्वी, याच्या पूर्वी होती का घटना? होती ना, त्याला मनुस्मृती असं म्हणतात. ती जी मनुस्मृती जी आहे, जी आपल्या धर्माची, तिला राज्यघटनाच म्हणूया थोड्या वेळ, त्या मनुस्मृतीमध्ये तुमच्या आमच्या गरिबांना काही स्थान नव्हतं, आमच्या महिला भगिनींनाही काही स्थान नव्हतं. आणि म्हणून ती घटना जी आली ती खऱ्या अर्थाने एक सामाजिक क्रांती होती. त्या सामाजिक क्रांतीतून या देशातल्या सामान्य माणसाला या देशातल्या श्रीमंत आणि शिकलेल्या आणि उच्चवर्णीय लोकांबरोबर बरोबरीचं स्थान त्या ठिकाणी देण्यात आलं, अशी ती राज्यघटना आहे. मग आज आपण का राज्यघटनेची चर्चा करतोय? कारण हे जे बसलेले लोक आहेत, माननीय मोदी साहेब आणि त्यांचे सर्व जे विचार सारखे असलेले RSSचे लोक असतील, भारतीय जनता पार्टीचे लोक असतील, त्यांचा मुळातच या राज्यघटनेवर विश्वास नाही. का बोलतात ते? या देशात कधीच कोणी बाकीचं बोलत नाही की राज्यघटना बदला. काँग्रेसवाले बोलत नाही, कम्युनिस्ट बोलत नाही, राष्ट्रवादी बोलत नाही, पण तेच का बोलतात? कारण त्यांचा आत्मा जो आहे तो विषमतेमध्ये आहे. मित्रांनो, आता या त्यांच्याच पक्षाचे जे मंत्री होते हेगडे, हे म्हणतात आता, कारण त्यांना जाणवायला लागले की लोकांना जरा भीती वाटते, 400 पार, ते म्हणतात 400 पार. का त्यांना 400 पार मतं पाहिजे, लोक पाहिजे तिथे? कारण त्यांना राज्यघटना बदलायची आहे असं त्यांच्या पक्षाचे एक जबाबदार मंत्री असलेले आणि आता खासदार असलेले हेगडे म्हणतात. अनेक लोक बोलतात त्यांचे. आणि म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की जे अधिकार आज का लोक तुमच्याकडे ते का मी ते ओपनली बोलू शकतो, का तुम्ही आंदोलन करू शकता, याचं कारण राज्यघटनेने दिलेले आपल्याला सगळे अधिकार आहेत मित्रांनो. स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले, बोलण्याचे अधिकार दिलेले, आपल्याला पाहिजे तो व्यवसाय करण्याचे अधिकार दिलेले आहेत. नव्हतं या देशामध्ये त्यापूर्वी, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आपण विशेषतः बहुजन समाज, विशेषतः शेतकरी समाज, वंचित समाज, दलित, आदिवासी या सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यघटना ही आपली कवच कुंडल आहे. ती राज्यघटनेची कवच कुंडल जर काढून घेतले तर आपण त्याची जशी कर्णाचं कवच कुंडल काढून घेतल्यानंतर ती शक्ती निघून गेली होती, तशी या देशात असलेल्या लोकांची शक्ती आहे, ते कवच आहे आपलं, ते जर काढून घेतलं तर आपण त्या ठिकाणी मित्रांनो शक्तिहीन होऊन जाऊ. आज जी शक्ती तुम्हाला दिली, इंदिरा गांधी एवढ्या मोठ्या नेत्या होत्या, आमच्या नेत्या होत्या, आपल्या देशाच्या नेत्या होत्या, परंतु त्यांना सुद्धा पराभूत करण्याची शक्ती आणि ताकद तुमच्या हातामध्ये होती. आणि म्हणून ही ताकद आणि शक्ती कुणी दिली होती आणि त्यांनी तो मान्य केला, त्याने खैसाट नाही केला, त्यांनी पुन्हा लोकांपुढे गेल्या. त्या सांगण्याचा हेतू पहा आहे की किती मोठा व्यक्ती असो, किती मोठी व्यक्ती असो, त्याला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे, तुम्हाला देखील एकच मताचा अधिकार. हे सगळं तुम्हाला लोकशाहीने दिलेलं आहे, राज्यघटनेने दिलेलं आहे. आणि म्हणून ही लोकशाही आज अडचणीत आली असं केवळ आम्ही म्हणत नाहीये, कोणते राजकीय पक्ष म्हणत नाही, या देशातले विचारवंत म्हणतात, या देशातले साहित्यिक म्हणतात. आता तुम्ही पहा, युट्यूबवर फार चांगले चांगले तिथे आहेत लोक, त्या ठिकाणी ध्रुव राठी नावाचं एक फार चांगलं तुम्ही ऐकलं पाहिजे त्यांचं. कोण ह्या ध्रुव राठी? आता माहेश्वरी लोक म्हणतो तो माहेश्वरी, तो कुणी का असेना, तो भारतीय आहे, भारतीय वंशाचा आहे, जर्मनीत राहतो आणि तिथून त्यांनी ते सगळं लिहिलंय. त्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी ट्रोल केलं जातं. अभिसार शर्मा आहे, त्याच्यानंतर रवीश कुमार आहे, त्याच्यानंतर निखिल वागळे आहेत, त्याच्यानंतर विश्वंभर चौधरी आहेत. कोण ही माणसं? अहो हे हिंदू आहेत ना, मग हेच का टीका करतात?
का टीका करतायत त्यांचं बोलणं आपण समजावून घ्या, कारण त्यांना जाणवतंय काँग्रेसच्या काळामध्ये पत्रकार काही लिहायचे, काँग्रेसवर टीका करायचे, पण कोणत्याही पत्रकाराला कधी भीती वाटत नव्हती. मित्रांनो, आज सगळे भयग्रस्त झाले आहेत. तुम्ही पहा, चॅनलवर उघडून पहा, सतत कोणत्या प्रकारच्या बातम्या चालतात, मीडियावर तुम्ही पहा कशा पद्धतीच्या बातम्या येतात. आणि म्हणून ही लोकशाही जर संपली मित्रांनो, तर आपण आज कांद्याच्या प्रश्नाची चर्चा करतोय. आज आमचे शेतकरी जाऊन शेतकरी कायदे त्या ठिकाणी उशीर लागला असेल, तिथे 700 लोकांचं बलिदान झालं, 700 शेतकरी तिथे त्या ठिकाणी शहीद झाले, त्या तरी सुद्धा आपण ते कायदे बदलण्यामध्ये यशस्वी झालो. हे सगळे अधिकार तुमचे निघून जातील. आजच तुम्हाला सांगतो की कामगार कायदे अजित किती बदललेत आता. आता युनियन करण्याचे अधिकार तुमचे राहिलेले नाही आहेत, कुठलेही कायदे होतात. आज बघा, मी तरुणांना, ज्या तरुण त्या ठिकाणी मोदींचं त्या ठिकाणी स्तुती करतात, त्यांना मला प्रश्न आहे, अजित भाऊंनी खूप चांगले प्रश्न त्यांना विचारले. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धती आणलेली आहे मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट पद्धती. आता ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लोक भरतायत, म्हणजे त्यांना कधी काढता येईल आणि कधी ठेवता येईल, त्याला कुठलं प्रमोशन नाही, त्याला कुठलं नोकरीचं संरक्षण नाही, आणि अशा पद्धतीचे कायदे त्या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून गरिबांच्या विरुद्ध, शेतकऱ्यांच्या बद्दलची सर्व कथा त्यांनी सांगितलेली आहे. या देशामध्ये महिलांवर एवढे अत्याचार होत आहेत. या देशाचे पंतप्रधान सर्व भाजपवाले त्यांची खूप स्तुती करतात, त्यांची फार मोठी प्रतिमा त्यांनी तयार केली, जागतिक प्रतिमा तयार केली. ते विश्वगुरु आहेत, ते महान असे नेते आहेत, या देशामध्ये पूर्वी कधी झाले नाही असे महान पंतप्रधान ते आहेत. परंतु ते असे महान पंतप्रधान स्त्रियांवर अत्याचार झाल्यानंतर मात्र एकही शब्द त्या ठिकाणी बोलायला तयार. मणिपूरमध्ये ते म्हणतात की भारताची प्रतिमा त्यांनी वाढवली, भारताची प्रतिष्ठा त्यांनी देशामध्ये जगामध्ये वाढवली. पण मला सांगा की मणिपूरमध्ये आपल्या एका आदिवासी भगिनीला नग्नावस्थेमध्ये तिची धिंड काढण्यात आली, मग ती प्रतिमा वाढवणारी गोष्ट होती का? आणि त्याबद्दल का आपले पंतप्रधान बोलत नाहीये, का त्याबद्दल ते सांगत नाहीये? ते म्हणतात की राहुल गांधी निवडून आले तर पाकिस्तानला आनंद होईल. बघा, म्हणजे त्यांना म्हणजे बघा, मला वाटतं की सामान्य माणसाला सुद्धा त्यांचं बोलणं त्या ठिकाणी पटणार नाही. मित्रांनो, पाकिस्तानला धडा फक्त काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधींनी शिकवलं होतं. एका पाकिस्तानचे 2 पाकिस्तान केले होते आणि ती राहुल गांधीची आजी होती, मोदींची आजी नव्हती ती, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आपण ह्या लोकशाहीवर जो हल्ला होतोय, पहा ना तुम्ही, तुम्हाला पटतंय का ते पहा, तुम्ही मतदान करा, आम्ही काही कोणासाठी मतदान मागत नाही. परंतु मला सांगा की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचा पक्ष काढून घेण्यात आला, ज्या पद्धतीने त्या पक्षाचं चिन्हही काढून घेण्यात आलं, ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी मोडून टाकला, ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांचं चिन्हही काढून घेतलं, हे सगळं तुम्हाला पटतं का? या प्रश्नाचा आपण आपल्या मनाला प्रश्न विचारायचा, आपल्या मनाला अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री आहेत, लोकांनी निवडून निवडलेले मुख्यमंत्री आहेत, दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, लोकप्रिय आहेत, लोकांची कामं करतायत. त्या ठिकाणी ईडी आणि सीबीआयनी त्यांच्यावर खटला भरलाय आणि कुठलाही आरोप सिद्ध, एवढ्या मोठ्या माणसावर आरोप सिद्ध नव्हतं करायला, तुम्ही उचललं आणि त्याला तुरुंगात टाकून दिलं. वेळ कोणती निवडली? सुप्रीम कोर्टाने त्यांना विचारलं, तुम्ही हीच वेळ का निवडली? निवडणूक चालू आहे, तुमच्या गावची निवडणूक चालू आहे, एखादा प्रामाणिक मनुष्य कुठेतरी सरपंचाला उभा आहे आणि तुम्ही त्याला उचलून तुरुंगात टाकून देताय. नुसतं एका मुख्यमंत्र्याला नाही टाकलं मित्रांनो, सोरेन आहेत तिकडे, मला वाटतं उत्तरांचल, त्यांना त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगामध्ये टाकलेलं. किती गोष्टी सांगायच्या. चंदीगडची निवडणूक झाली महापालिकेची मित्रांनो, तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी काय केलं माहिती आहे का? काँग्रेस आणि आपचे जी मतं दिली होती ते मतामध्ये खाडाखोड केली आणि भाजपच्या उमेदवाराला त्या ठिकाणी विजयी घोषित केलं. कोर्टात जेव्हा केस गेली तेव्हा कोर्ट, या देशाचं सर्वोच्च कोर्ट, या देशाचं सुप्रीम कोर्ट काय म्हणालं की आता इथे लोकशाहीचा खून होतोय. मोदी साहेबांनी एक शब्द, चकार शब्द बोलले नाही, कारण ते विश्वगुरु आहेत ना, मग ते कशाला बोलतील अशा विषयावर. आणि म्हणून मित्रांनो हा सगळा पोकळ असा त्यांचा हे आहे. मला असं वाटतं की आम्ही लहानपणी एक गोष्ट ऐकली होती की एक कोल्हा त्या हौदात पडतो, त्या निळ्या रंगाचा, त्याचा रंग निळा होतो. मग तो येतो गावामध्ये त्या बाकीच्या प्राण्यांमध्ये, तो म्हणतो की आता वाटतं हा निळा रंग कसा झाला, आता याला अक्कल, आता कोल्हाच येतो, लबाड असतो ना, धूर्त असतो, तो म्हणतो मी देवाकडनं आलेलो आहे आणि म्हणून माझा रंग हा निळा आहे. पण सुदैवाने काय होतं, काही दिवसात खूप पाऊस पडतो, रंग निघून जातो आणि तो कोल्हा पुन्हा लोकांना लक्षात आलं की हा काही काही दैविक कोल्हा नाहीये, हा आपला नेहमीचाच कोल्हा आहे. तसं आता या कोल्ह्याचं झालेलं आहे. आता 10 वर्षानंतर लोकांच्या लक्षात आलंय की ते जे सांगतायत ते करत नाही, ते सांगतायत ते सत्य नसतं. आणि म्हणून अशा एका पक्षाला की ज्या पक्षाने या देशातल्या लोकशाहीची दररोज त्या ठिकाणी गळचेपी चालवली आहे, अशा लोकांच्या पाठीमागे आपण जाता कामा नये, एवढंच आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि क्रमांक 1 ला भाऊसाहेब राजाराम वाकचौरे हे उभे आहेत, त्यांची मशाल खून आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. इथे अजितजी नवले यांनी खूप चांगला मुद्दा मांडला. मित्रांनो, आता नेत्यांवर आपण प्रेम करतो आणि आपण म्हणतो साहेब तुम्ही तिकडे तिकडे आम्ही, हे म्हणायचे दिवस राहिले नाही, अजिबात राहिले नाही. नेता जर चुकत असेल तर नेत्याच्या पाठीमागे जायचं नाही, आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला समजतं ना, नेता जर अचानक त्याची भूमिका बदलत असेल तर त्यांनी का बदलली याचा काहीतरी विचार आपण केला पाहिजे ना. कालपर्यंत तो म्हणत होता की घटना वाचली पाहिजे, उद्या तो त्या ठिकाणी घटनेची हानी करणाऱ्या लोकांबरोबर जातोय, याचा अर्थ काहीतरी काळबेरं आहे. आणि म्हणून आता या देशामध्ये नागरिकांनी सुज्ञ झालं पाहिजे.
कारण ही लोकशाही बुडाली तर नेत्यांना काही फरक पडत नाही. इंग्रजांच्याही काळामध्ये ते राव बहादूर व्हायचे, ते अत्यंत आनंदात राहत होते, <clears throat> त्यांना कुठल्याही स्वरूपाचा त्रास नव्हता. आणि हाल कुणाचे होत होते? बंगालमध्ये दुष्काळ पडला मित्रांनो, कोट्यावधी लोक मृत्यू पावले, कोट्यावधी. तिथं काही इंग्रज सरकारने त्याची दखल नव्हती घेतली. आणि म्हणून आपल्याला जर लोकशाही असली तर तुम्हाला किंमत आहे, लोकशाही नसली तर तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुमच्याकडे कोणी येणार नाही. मतही कारण मतं मागायचीच गरज नाही ना. पुतीनला 84% मतं पडले, समोर कोणी उभाच नाही ना, तिथे समोर कोणी उभाच नाही, मग 84% मतं का नाही पडणार? तर आपल्याला सुद्धा उद्या अशी परिस्थिती जर आपल्या देशात आली आणि येत चाललेली आहे, तेव्हा मित्रांनो आपण सर्वांना माझे कळकळीचं आव्हान आहे, आपण कुठल्याही पक्षाचे असा, अगदी भाजपचे असला तरी चालेल, परंतु आपण आज या देशातली राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन अगदी आपण एक सामान्य नागरिक आहे त्यांनी सुद्धा या लोकशाहीसाठी लढलं पाहिजे. आपल्या घरामध्ये आधी सुरुवात करा. आपल्या माय माऊली ह्या खूप साध्या असतात, मग त्या टीव्हीवर बघतात, मग त्यांना काहीतरी धार्मिक पद्धतीने त्यांना वेगळ्या पद्धतीने तिथे आव्हान केलं जातं आणि मग त्या माय माऊलीला वाटतं की बाबा आपला देव आपला धर्म वाचला पाहिजे, असं काहीतरी तिथे त्यांच्या मनामध्ये पेरलं जातं. तेव्हा त्यांचं निम्म मतदान आहे. आपण इकडे बाहेर पुष्कळ पुढारी पण करतो, पण गावातल्या आपल्या घरातल्या आपल्या माऊलीला आपण काही बोलतच नाही. तर ते फार महत्वाचं आहे. आपल्यामध्ये असलेले तरुण, त्यांना अजित भाऊंनी सांगितलं, त्या तरुणांचं प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि म्हणून उरलेल्या या दिवसामध्ये आपण सर्वांनी या सर्वांसाठी या चांगल्या पद्धतीने प्रचार करावा आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं. कारण भाऊसाहेब वाकचौरे तिथे जाऊन लोकशाही वाचवणाऱ्या बाजूने बसणार आहेत, त्यासाठी आपण भाऊसाहेब वाकचौरेंना मतदान करावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.